तुला रामाचं वरदान. मुखान बोला बोला जय जय हनुमान. भव्य तुझी रामदृष्टी, दिव्य तुझी काया. बालपणी गेलास तू सूर्याला धराया. हादरली ती धरती, थरथरले आसमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. सीतामाई शोधासाठी गाठली सलंका. तिथं रामनामाचा रे वाजविला डंका. दैत्य खवळले सारे आणि हसले बिभीषण. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. लक्ष्मणा आली मृचा लागून या बाण. दुर्नागिरीसाठी राया केले तू उढाण. तळहातावर घेऊन आला तो पंचे प्राण. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. हार तुला नवरत्नाचा जानकीन घातला. पाहिलेस फोडून मोती राम कुठ आटला. फाडून आपली छाती दावले प्रभू भगवान. एक मुखान बोला बोला जय जय. आले किती गेले किती संपला भरारा. परी तुझ्या नामाचा रे अजूनी दरारा. धावत ये बा लवकर, आम्ही झालो रे हैराण. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. घडो तुझी राम भक्ती, घडो तुझी सेवा. आम्ही तुझे भक्त देवा, उपाशी का ठेवा. धावत ये बा लवकर, आम्ही झालो रे हैराण. एक मुखान बोला. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान.